नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
चिंतामणराव कॉमर्स कॉलेजच्या विद्यार्थ्यांची कर्मवीर पतसंस्थेत शैक्षणिक भेट. सांगली येथील प्रतिथयश चिंतामणराव कॉमर्स कॉलेजच्या BCom व MComच्या विद्यार्थ्यांनी शैक्षणिक भेट देऊन दैनंदिन कामकाजाची सविस्तर माहिती घेतली. संस्थेचे चेअरमन श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील यांनी सर्वांचं स्वागत करून संस्थेच्या सांपत्तिक स्थितीची माहिती दिली. यावेळी संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अनिल श्रीपाल मगदूम उपस्थित होते. यावेळी कॉलेजच्या वतीनं प्राध्यापक सौ स्नेहा वैभव छत्रे व प्राध्यापक अनुराधा बाबासाहेब कवठेकर या विद्यार्थ्यांच्या सोबत हजर होत्या. शाखा कामकाजापासून ते मुख्यालयाचं कामकाज यासह कायदेशीर कामकाज, संगणकीय माहिती व संस्थेच्या आर्थिक पत्रकाचं सविस्तर सादरीकरण प्रोजेक्टरद्वारे विद्यार्थ्यांसाठी संस्थेच्या वतीनं श्री संजय सासने, हर्षद कमते व भरत ऐतवाडे यांनी केलं. प्राध्यापक सौ स्नेहा वैभव छत्रे यांनी संस्थेच्या विद्यार्थ्यांना अतिशय सविस्तर माहिती दिली. आजपर्यंत आम्हाला पुस्तकी माहिती होती, पण आज प्रत्यक्ष माहिती मिळाली. त्यासाठी आपला पूर्ण वेळ देऊन सविस्तर माहिती दिली. त्यामुळे यापुढे अधिक विद्यार्थ्यांना घेऊन आम्ही याच संस्थेला भेट देऊ ही भावना व्यक्त केली व संस्थेने अत्यंत आदरातिथ्य दाखवून माहिती दिल्याबद्दल व्यवस्थापनाचे आभार मानले.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.